मरायला लागलेलं म्हातारं एवढ्या नळ्या नाकात घातलेलं उठून बसल. मग म्हणणार बरं होईल दादा, ठरलं तर बरं होईल, घरी जाईल, म्हातारीची गाठ होईल, मी येईल. अरे खाण्याच्या कीर्तनाला येईल म्हणणार. एका हसण्याचा परिणाम, एका हसण्याचा परिणाम एवढा आहे, एवढा आनंदाचा, एवढा प्रेमाचा प्रभाव आहे. म्हणून चला हसत राहायचं. आता खूप प्रमाण आहेत माझ्याकडे, खूप हसत राहायचं. आणि याच्या विरुद्ध आता ज्याला भेटायला गेला त्याचा आजार तुम्हाला माहित आहे, घाबरायचं काय कारण आहे? पण वाय the disease come, रोग का होतात याचं कारण आहे का? आता रोगाचे डॉक्टर नाहीत, रोगाच्या गोळ्या नाहीत, रोगाचे इंजेक्शन नाहीत, मग रोग का होतो याचं कारण आहे आता. मग तुम्ही ज्याला भेटायला जाता त्यावेळेस तुम्ही अशी इच्छा करता, बरं ज्याला भेटायला जाता तुम्हाला काय झालंय का? पण भेटायला जाणाऱ्याचा चेहरा बघा, तो काय म्हणतो माहिती का, हे असं मला झालं. देव म्हणतो तथास्तु. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
निर्भय राहायचं. ज्याच्याकडे नाम आहे, हा, नामात गेला की काम बाहेर पडतो. मग कामाची नाही तेथे क्रोधाची कैसा. क्रोध is a mother of all disease. राग हा सर्व रोगांची जननी आहे. म्हणून आजपासून राग येऊ द्यायचा, राग येऊ द्यायचा. कुंकवाची शपथ राग आता कोणीच म्हणाला म्हणा. विठाला विठाला. हे कीर्तनातच सांगावं लागतं, कॉलेजमध्ये नाही शिकवत. आमच्या कॉलेजमध्ये अवलादी शिकवतात तरुण मुलींना, ग बाळे <laughs> तुला पहिलं बाळ होईल त्यावेळेस अंगावर पाजू नको, तुझं सौंदर्य नष्ट होईल. आई अंगावर न पाजता जर सौंदर्य राहणार असेल, काय जाळायचंय त्याला, जाळायचंय त्या सौंदर्याला? अरे वास, आम्ही आम्ही स्वतः आईच्या अंगावरती चार चार पाच पाच वर्ष शिकलेले आहेत. म्हणजे या दाताच्या रेषा पहा, हे काय दाताला डाग नाहीये. ठाला ठाला ठाला. तुला जर भगवंत स्वतःचा करायचा असेल तर ऐक. अरे अहम वहागा, हे खोक मोकळं कर. सोहम वहागा प्रेम नगरावारी. चलो हमारे साथ तीसरी स्टेज महाराज जी, प्रेम नगर. आज मल्हारीची वारी माझ्या मल्हार.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
अहो वाघा सोम वाघा प्रेम नगरावारी,
अहो वाघ वाघ प्रेम नगरावारी.
वाघा सोम वाघा प्रेम नगरावारी.
अहो वाघ वाघ प्रेम नगरावारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
आणि इच्छा मुरळीच पाहू नका पडाल नरकद्वारी.
चांगुरळीचा पाहू नका पडाल नरकाद्वारे.
इच्छा मुरळीच पाहू नका पडाल नरकद्वारी.
हो इच्छा मुळीच पाहू नका पडाल नरकाद्वारे.
हा, इच्छा मुरळीच पाहू नका पडाल नरकद्वारी.
इच्छा मुळीच पाहू नका.